नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण tikhat mithachi puri बनवतोय. तर या पुऱ्या मस्त अशा टम्म फुगतात, खायला पण अतिशय खमंग खुसखुशीत लागतात. शिवाय भरपूर दिवस टिकत असल्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येतात. तर लगेच आता कशा बनवायच्या ते आपण पाहूया. tikhat mithachi puri करण्यासाठी आधी एक आपण वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. आता हे जिरे घालून मिक्सरमधून आपण वाटून घेऊया किंवा तुम्ही खलबत्त्यात सुद्धा कुटून घेऊ शकता. आता एका भांड्यामध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घातलं आहे, पाव कप ज्वारीचं पीठ आणि फक्त 2 टेबलस्पूनच बेसन घालायचं आहे, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून आता हे कोरडे जिन्नस हाताने मिक्स करून घेऊया. 1 टेबलस्पून तेल मी अगदी कडकडीत गरम करून घेतलंय, ते घालायचंय. असं कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घातलं की पुऱ्या मस्त खायला खुसखुशीत लागतात. हे तेल आता सगळ्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय. तर गरम असल्यामुळे सावकाश मिक्स करून घ्यायचं. पिठाला व्यवस्थित इथे मी आता हे तेल चोळून घेतलंय. आपण जे मिक्सरमधून वाटण तयार करून घेतलं होतं ते घालूया. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर धुवून मी अगदी बारीक चिरून घेतली होती. पाव चमचा हिंग घालूया. अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालूया, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो. 1 चमचा धणेजिरे पूड, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा तीळ घालायचेत आणि थोडेसे बाजूला काढून ठेवूया वरून लावण्यासाठी. आणि अर्धा चमचा हळद. आता सगळं हाताने मिक्स करून घ्यायचंय. तर तिखट तुम्ही बेताने तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता, कारण आपण आधी हिरवी मिरची सुद्धा वाटणात घातली होती. मिक्स करून घेतल्यानंतर आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर पीठ आपल्याला फार सैल भिजवायचं नाही, थोडं घट्टसरच भिजवून घ्यायचंय. आपण साध्या पुरीला जसं भिजवतो त्याप्रमाणेच भिजवून घ्यायचंय. तर लागेल तसं पाणी घालून मी पीठ भिजवून घेतलंय. छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय. आता लगेच याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. आपण यामध्ये ज्वारीचं पीठ घातलंय, त्यामुळे हे पीठ असंच जास्त वेळ ठेवायचं नाही. तर ज्या आकाराच्या तुम्हाला पुऱ्या बनवायच्या आहेत त्यानुसार गोळे तयार करून घ्यायचे. आधीच असे गोळे तयार करून घेतले म्हणजे पुऱ्या भराभर तयार होतात. आता पोळपाटावर ठेवून ही puri लाटून घेऊया. तर अगदी पाहिजे तसं पीठ तयार झालंय, त्यामुळे आपल्याला खाली तेल किंवा पीठ लावायची अजिबात गरज नाही. वरून थोडेसे मी तीळ लावून घेतलेत, म्हणजे दिसायला puri एकदम छान दिसते.
तर अशा पद्धतीने मी लाटून घेतली आहे. फार जाडही नाही आणि फार पातळही नाही. किंवा तुम्ही असा एक मोठा गोळा घेऊन पोळीप्रमाणे लाटून घेऊ शकता, म्हणजे अगदी पुऱ्या भराभर तयार होतात. तर आता इथे मी थोडंसं लाटून घेतल्यानंतर आता तीळ लावून घेऊया आणि याला उलटं करून लाटायचं, म्हणजे खालच्या बाजूने तीळ व्यवस्थित चिकटतात. तर आता इथे मी पोळीप्रमाणे याला लाटून घेतलंय. आता एका वाटीने किंवा ग्लासने याला कट करून घ्यायचं. तर चांगलं दाबून करायचं, म्हणजे या पटकन पुऱ्या निघून येतात. साईडचं आधी काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी एका वेळेस भरपूर पुऱ्या तयार करून घेऊ शकता. गोळा मोठा घेऊन मोठी चपाती लाटून घ्यायची आणि मग कट करून घ्यायचं. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर यामध्ये आता एक छोटा गोळा घालून बघूया. तर व्यवस्थित गरम झालेलं आहे. puri तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम लागतं. आता यामध्ये अलगद हाताने puri सोडून गॅसची फ्लेम मोठी करायची आणि वरून झाऱ्याने असं तेल सोडायचं, म्हणजे त्या पुरीला वरून सुद्धा हीट मिळते आणि ती व्यवस्थित फुगते. फुगल्यानंतर आता पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने पण तळून घ्यायचंय. तर उलटसुलट करून या पुरीला मी तळून घेतलंय. तर आता काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि काढून घ्यायची. तर मस्त अशी फुगलेली आहे. आता आणखी एक puri घालून तळून घेऊया. तर सोडल्याबरोबर वरून तेल सोडायचं, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. असं तेल सोडलं की puri मस्त टम्म फुगते. सुरुवातीला एकच puri सोडायची, म्हणजे आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो. नंतर मात्र तुम्ही कढईत बसतील तेवढ्या पुऱ्या एका वेळेस तळून घेऊ शकता. आता ही दुसरी puri सोडल्यानंतर त्यावरून सुद्धा तेल सोडायचं. आता ही पहिली puri आपली झालेली आहे, तर काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता प्रत्येक puri अशी मस्त फुगलेली आहे. सगळ्या पुऱ्या मी आता इथे तळून घेतल्या आहेत. पिठाचं प्रमाण योग्य असलं, तेल प्रमाणात घातलं आणि कणिक घट्टसर भिजवली व तळताना तेलाचं टेम्परेचर योग्य असलं की पुऱ्या अशा मस्त टम्म फुगतात. तर एकूण एक puri आपली फुगलेली आहे. सगळ्या पुऱ्या मी आता इथे तळून घेतल्या आहेत. घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 18 ते 20 पुऱ्या तयार होतात. सोबत लोणचं किंवा दही तुम्ही घेऊ शकता. बाहेरगावी जाणार असाल तर शेंगदाण्याची चटणी किंवा लसूण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ शकता. तर अवश्य अशा पद्धतीने बनवा. एकूण एक puri मस्त टम्म फुगते आणि केल्यानंतर कशी झाली कमेंटद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.